हो, माझ्या डोक्यात एक गड एक वर झाला होता काय,
जबरदस्त.
हां,
फक्त याचा मला कॉन्फिडन्स नव्हता.
आता कसं वाटतं येऊन?
एक नंबर.
अजून तर ओके, जबरदस्त.
जसं तुम्ही व्हिडिओ बघितली होती तसं बघून काय असं वाटतं का?
नाही नाही नाही, ते ड्रोन मुळे तसं वाटतंय हो ते.
हे यांनी मला सारखं सांगायला
हा.
हां,
काय नसते काय नसते, एकदम काळजी करू नका, बिंदास राहा.
नाही नाही, बरोबर आहे की बिंदास्त.
व्हिडिओमध्ये घाबरवतात.
पण काय झालं, व्हिडिओ मध्ये कसं दाखवतात की थ्रिल वेगळं दाखवतात.
<laughs> बरोबर, व्हिडिओ मध्ये का.
आमच्या घरातले आम्हाला परमिशन देणार.
हां.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आपण आलो आहोत कोल्हापूरकरांसोबत महाराष्ट्रामधील चढाईसाठी सर्वात खतरनाक आणि कठीण समजला जाणारा प्रबळगडावरील कलावंतीण सुळक्यावर. खरं तर जेवढा खतरनाक आपण समजतो तेवढा खतरनाक हा कलावंतीण सुळका नाही आहे, हे आपण सुरुवातीचा अनुभव ऐकल्यावर आपल्याला कळलंच असेल. तर बघूया आता कसा आहे हा कलावंतीण सुळका, प्रबळगडावरील कलावंतीण सुळका. महाराष्ट्रातील दुर्गभटकांसाठी आवडीचा असणारा हा प्रबळगडावरील कलावंतीचा सुळका पनवेलपासून हाकेच्याच अंतरावर आहे आणि या ठिकाणी येण्यासाठी पनवेल बस डेपोमधून बसची सु व्यवस्थासुद्धा आहे. ठाकूरवाडीकडे जाणारी बसमध्ये आपण या ठिकाणी येऊ शकता. पनवेलमधून टमटमची सुद्धा व्यवस्था इकडे येण्यासाठी आहे. साधारण एक दीड तासाच्या प्रवासानंतर आपण प्रबळगडाखाली पोहोचू शकतो आणि त्यानंतर एक तासाची चढाई पूर्ण केल्यानंतर आपण प्रबळगडावरील माचीवर पोहोचतो आणि तिथून साधारण अर्ध्या तासा तासामध्येच आपण कलावंतींच्या खाली येतो आणि तिथून आपण फक्तच पंधरा ते वीस मिनटाची चढाई केल्यानंतर कलावंतीण हा सुळका आपण प्रॉपर सर करू शकतो.
मोबाईल.
एक मिनिट. भरपूर जण भरपूर मंडळी कलावंतींकडे येताना यूट्यूबवरील व्हिडिओ पाहत असतात आणि त्या व्हिडिओ पाहून त्यांच्या मनात एक वेगळीच प्रकारची भीती निर्माण झालेली असते.
हो, पुढे.
तर त्यांच्यासाठी माझं एक सांगणं आहे की त्या व्हिडिओ बघून आपण कृपया कधीच घाबरू नका. त्यांची व्हिडिओग्राफीची त्यांची एक वेगळी पद्धत असते. त्या व्हिडिओ माध्यमातून ते लोकांना <laughs> फक्त घाबरवण्याचा प्रयत्न करत असतात. तर असा घाबरण्याची काही गरज नाही आहे. प्रबळगडावरील हा कलावंतीण सुळका आपण सहजपणे पार करू शकतो, सहजपणे हा टप्पा पूर्ण करू शकतो. आपल्या फक्त मन मनाची तयारी हवी आहे. तर आपण पाहू शकता या खडकात कोरलेल्या पायऱ्या. एवढं सोपं नाही आहे या खडकात म्हणजे एखाद्या खडकावर काम करणं, पण हेच काम आपल्या पूर्वजांनी केलं आहे आणि त्यामुळेच आपल्या पूर्वजांचा आपल्याला सार्थ अभिमान असलाच पाहिजे. सोप्या गोष्टी नाही आहेत अशा प्रकारे गडकोटांवर काम करणं आणि एखाद्या वास्तूला घडवणं, ते घडवण्याचं काम आपल्या पूर्वजांनी केलं आहे. आपण पाहू शकता या खडकात कोरलेल्या पायऱ्या.
अतिशय सुबक पद्धतीने केलेलं काम या ठिकाणी आपण पाहू शकतो. सोपी अशी चढाई आपण सहज सोप्या पद्धतीने हा कलावंतीण सुळका चढू शकतो. ज्या प्रकारे आपल्या घराचा जिना असतो त्याच प्रकारची ही चढाई. फक्त दोन्ही साईडला आपण दरी पाहू शकतो की त्याच्यामुळे आपल्याला भीती मनात भीती निर्माण होते, पण आपण आजूबाजूला न बघता सहज आणि सरळ चढू शकतो.
हे प्लॅनिंग त्या पद्धतीनेच केलं. जायचं मित्रांनो.
कसं वाटलं इथे येऊन आता?
हे एक नंबर, एक नंबर, जबरदस्त.
हो, एक नंबर म्हणजे हो, माझ्या डोक्यात एक गड एक वर झाला होता काय, फक्त याचा मला कॉन्फिडन्स नव्हता.
हां, आता कसं वाटतं येऊन?
एक नंबर.
अजून तर ओके, जबरदस्त.
जसं तुम्ही व्हिडिओ बघितली होती तसं बघून काय असं वाटतं का?
नाही नाही नाही, ते ड्रोन मुळे तसं वाटतंय हो तसं.
हे यांनी मला सारखं सांगायला
हा.
हां,
काय नसते काय नसते, एकदम काळजी करू नका, बिंदास राहा.
नाही नाही, बरोबर आहे की बिंदास्त.
व्हिडिओमध्ये घाबरवतात.
व्हिडिओ मध्ये कसं दाखवतात की थ्रिल वेगळं दाखवतात.
बरोबर, व्हिडिओ मध्ये का
आमच्या घरातले आम्हाला परमिशन देणार ट्रेकसाठी,
हां,
नाही,
मी बी घरात दाखवला बायको कशाला निघाला.
पण आहे टफ, पण एवढा पण टफ नाही आहे.
ड्रोन ड्रोन वरनं ते हे दिसते हो एकदम लांब.
अरे कसलं दिसतंय नॅचरल सौंदर्य.
जबरदस्त, मस्त आहे ते. तो करणार आहे ना काय इशारा कर.
हम्म
इकडे पाण्याच्या टाकी आहे या साईडला.
काय काय
हम्म.
किसनाला पाठवून राखे ह्या पॅच मध्ये करायचा एक शिले झाले. तुझं पहिला करायचं मोबाईल दे की
राख्या माझ्याकडे दे.
मोबाईल दे.
हा आणि मोबाईल का नाही कॅमेरा असा वर पण खाली मार. मी तिथून मारतो तू भेट नाही त्याला. एकट्याला द्यावं सगळ्यांचं शूटिंग होते.
कलावंतीण सुळक्यावर पोहोचल्यावर आपल्याला जो आजूबाजूचा परिसर दिसतो त्या परिसरात डाव्या साईडला दिसणारे गड म्हणजे श्री चंदेडी चंदेरीगड, श्री मलंगगड आणि आणि उजव्या साईडला दिसणारे गड म्हणजे कर्नाळागड आणि त्याच्याच बाजूला दिसणारा श्री माणिकगड. असे पाच सहा गड आपल्याला कलावंतीण सुळक्यावरून आपण पाहू शकतो. त्याचप्रकारे माथेरान जो प्रबळगडाच्या मागच्या बाजूला आहे तो सुद्धा आपण पाहू शकतो. आपण पाहू शकतो किती उत्साह आणि किती आनंद आहे हा कलावंतीणचा शेवटचा टप्पा पार केल्यावर, शेवटच्या टप्प्यात पोहोचल्यावर. हा आहे शेवटचा टप्पा. शेवटच्या टप्प्यावर चढता चढायला आपल्याला रोपवेची आवश्यकता असते. रोपवेच्या माध्यमातूनच आपण वर चढू शकतो.
होय होय, मस्त आली व्हिडिओ ती, पण काय झालं, ते मेमरीच भरली मध्ये.
आता आपण या ठिकाणी कलावंतीण सुळका सर करून परतीच्या मार्गाला मार्गस्थ झालेले आहोत. योग्य काळजी घेऊन आपण हा कलावंतीण सुळका उतरणार आहोत. प्रत्येकाने काळजी घ्यावी अशी या व्हिडिओच्या माध्यमातून मी दुर्गभटक्यांना, गडावर येणाऱ्या मंडळींना सांगू इच्छितो. कोणतीही घाई न करता आपण हा कलावंतीण सुळका उतरू शकतो.
अशा प्रकारे आपले कलावंतीण सुळक्याची मोहीम पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ जर आपल्याला आवडले असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि ही व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोचवायला विसरू नका. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय गौडकोट.